सुशिक्षित बेरोजगार युवकांचे कर्ज प्रस्ताव मंजूर करण्याच्या मागणीसाठी जिल्हा अग्रणी बँकेवर मोर्चा. सुशिक्षित बेरोजगार युवकांचे कर्ज प्रस्ताव मंजूर करण्याच्या मागणीसाठी जिल्हा अग्रणी बँकेवर सुशिक्षित बेरोजगार युवकांनी मोर्चा काढला आहे. नांदेड शहरातील भावसार चौक येथून हा मोर्चा काढण्यात आला होता. नांदेड जिल्ह्यातील अनेक सुशिक्षित बेरोजगार युवकांचे कर्ज प्रस्ताव दाखल आहेत, परंतु बँका या युवकांना कर्ज देण्यास तयार नाहीत. परिणामी उद्योगधंदे टाकू पाहणाऱ्या सुशिक्षित बेरोजगार युवकांवर बेकारीची कुऱ्हाड कोसळत आहे. जिल्ह्यात बेरोजगारीचे प्रमाण वाढत आहेत. त्यामुळे सुशिक्षित बेरोजगार युवकांचे कर्ज प्रस्ताव जिल्हा अग्रणी बँकेने मंजूर करावेत अशी मागणी या युवकांनी केली आहे.
खाली घ्या.
आम्हाला न्याय, आम्हाला कर्ज, आम्हाला उद्योग उभा करता, आम्हाला न्याय, युवकांना न्याय, आम्हाला कर्ज.
बँकेची अधिकारीशाही, बँकेची अधिकारीशाही, सुशिक्षित बेरोजगार बांधवांना रोजगाराची संधी, प्रत्येक वंचित घटकांना रोजगाराची संधी, अनुसूचित जातीच्या लोकांना रोजगाराची संधी,
शेतकरी बांधवांना रोजगाराची संधी,
अपंग बांधवांना रोजगाराची संधी, अपंग महिलांना, विधवा महिलांना रोजगाराची संधी, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाची अंमलबजावणी, पंतप्रधान रोजगार निर्मिती.
सुशिक्षित बेरोजगारांना न्याय मिळालाच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. युवकांना कर्ज मिळालंच पाहिजे. युवकांना उद्योग उभा करता मिळालाच पाहिजे. युवकांना उद्योगांना कर्ज मिळालाच पाहिजे. युवकांना रोजगार मिळालाच पाहिजे.
युवकांना उद्योग उभा करताना या राज्य शासनाने या योजनेची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
कर्ज.
बांधवाला रोजगार, पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रमाची अंमलबजावणी, बँकेला दिलेले टार्गेट मिळालंच पाहिजे. बँकेला दिलेले टार्गेट.
बघा, तर हा मोर्चा जर महाराष्ट्रातल्या सुशिक्षित बेरोजगार बांधवासाठी आहे, कारण सुशिक्षित बेरोजगार बांधवाला एकतर नोकऱ्या नाहीत आणि त्यांना कुठल्या प्रकारचा उद्योग नाही. तर या संबंधी आम्ही काय करतो की जिल्हा अग्रणी बँकेकडून, सगळ्या बँकेकडून कर्ज प्रस्ताव आम्ही सादर केलो होतो बँकेमध्ये. तर काही बँका बिलकुल त्या सुशिक्षित बेरोजगार बांधवांना कर्ज देत नाहीत. त्यामुळे हा निषेधार्थ मोर्चा आहे की बाबा, एकतर कर्ज उपलब्ध करून द्या, त्यांना रोजगाराची संधी द्या, कर्ज द्या, त्यांना रोजगार उभा करू द्या, अन्यथा आम्हाला नोकऱ्या द्या. या अशा प्रकारची आपली मागणी आहे सर. तर हा मोर्चा आम्ही जिल्हा अग्रणी बँकेवर आमच्या सुशिक्षित बेरोजगार बांधवांना, तो कुठलाही असू द्या, महाराष्ट्रात असो, नांदेड जिल्ह्यात कोण्या जातीचा असो, तर त्याला आम्हाला फक्त कर्ज उपलब्ध करून त्याला रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यावी, ही आमची प्रमुख मागणी आहे सर.